मकर संक्रांतीबद्दल आपल्या संस्कृतीत आणि पुराणात प्रामुख्याने तीन कथा प्रचलित आहेत. एक देवीची, जी आपण पंचांगात वाचतो, आणि दुसरी सूर्य आणि शनीची आणि तिसरी भीष्म पितामहांची. आता बघूया पहिली कथा, देवी संक्रांती आणि संकासुराची कथा. ही पौराणिक कथा आहे. ही कथा आपण दरवर्षी ऐकतो किंवा पंचांगात वाचतो. या कथेचा मुख्य उद्देश वाईटावर चांगल्यांचा विजय हा आहे. पुरातन काळात संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो अतिशय क्रूर होता आणि त्याने पृथ्वीवर लोकांना खूप त्रास दिला होता. साधू संतांना तपश्चर्या करणे कठीण झाले होते. त्याच्या या अत्याचाराने त्रस्त होऊन लोकांनी देवीची प्रार्थना केली. त्यावेळी देवीने संक्रांती रूप धारण केले. संक्रांती देवी आणि संकासूर यांच्यात घनघोर युद्ध झाले. अखेरीस देवीने संकासुराचा वध केला आणि पृथ्वीला त्याच्या जाचातून मुक्त केले. म्हणूनच या दिवसाला संक्रांत म्हणतात. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते किंवा त्या दिवसाला किरीदिन असे म्हणतात. या दिवशी देवीने किंकरासूर नावाच्या दुसऱ्या राक्षसाचा वध केला होता. म्हणून हा दिवस आनंदाचा नसून तो करिदिन म्हणून पाळला जातो. तर आता पुढे बघूया सूर्य आणि शनीची कथा. तिळगुळाचे महत्त्व. ही कथा बापलेकाच्या नात्याची आणि गोडव्याची आहे. हिंदू धर्मात सूर्यदेव हे वडील आणि shani dev हा त्यांचा मुलगा आहे. यांचे नाते सहसा दुष्टाचे मानले जाते. पौराणिक कथेनुसार सूर्यदेवाला आपला मुलगा शनी आवडत नव्हता. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव स्वतःचा राग बाजूला ठेवून आपला मुलगा शनी याच्या घरी मकर राशीत जातात. शनी हे मकर आणि कुंभ राशीचे स्वामी आहेत. जेव्हा सूर्यदेव शनीच्या घरी गेले तेव्हा शनीने त्यांचे स्वागत काळे तीळ देऊन केले. यामुळे सूर्यदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी शनीला आशीर्वाद दिला की जे लोक या दिवशी तुझी शनीची आणि माझी सूर्याची पूजा करतील आणि तिळगुळाचा प्रसाद वाटतील त्यांच्यावर आपली कृपा राहील. तीळ हे स्निग्धतेचे आणि शनीचे प्रतीक आहे, तर गूळ हे उष्णतेचे आणि सूर्याचे प्रतीक आहे. म्हणूनच थंडीच्या दिवसात स्नेह वाढवण्यासाठी आणि शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी tilgul घ्या आणि गोड गोड बोला असे सर्वजण म्हणतात आणि सण साजरा केला जातो. आता तिसरी कथा, भीष्म पितामह आणि uttarayan. महाभारतात भीष्म पितामहांना इच्छा मरणाचे वरदान होते. महाभारताचे युद्ध संपले तेव्हा ते बाणांच्या शय्येवर पडले होते, पण त्यांनी प्राण सोडले नाहीत. त्यांचे म्हणणे होते की जोपर्यंत सूर्य उत्तरायणात उत्तरेकडे प्रवास येत नाही तोपर्यंत ते प्राण सोडणार नाहीत, कारण दक्षिणायनात मृत्यू आल्यास पुन्हा जन्म घ्यावा लागतो अशी समजूत होती. ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करून उत्तरायणात आला, म्हणजेच मकर संक्रांतीचा दिवस, त्या दिवशी भीष्म पितामहांनी आपले प्राण त्यागले आणि मोक्ष प्राप्त केला. म्हणूनच आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला पुण्यकाळ मानले जाते. थोडक्यात काय मकर संक्रांतीविषयी, तर ऋतू बदल ही थंडी हळूहळू कमी होऊन दिवस मोठा होऊ लागतो. निसर्गात नवीन चैतन्य येते, नवीन धान्य घरात येते, त्यामुळे हा दिवस उत्सवाचा असतो आणि एकमेकांमधील जुने भांडण विसरून नव्याने स्नेह जोडण्याचा हा सण आहे. सामाजिक बांधिलकीसाठी हा सण साजरा केला जातो. तसेच हळदी कुंकूसुद्धा सुवासिनी करतात. या दिवशी किंवा या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत सुवासिनी या दिवशी एकमेकींना वाण देऊन सौभाग्याची प्रार्थना करतात.